किती दिवस झालं मला लावायची तुळस, फायनली आता त्या ताईंनी नाही का त्या दिवशी गेलते मी हळदी कुंकाला गेलते ना, त्यांची तर दिली त्यांनी मला. तर आता ओय होय येऊ दे बाबा तुळस, जय हरी विठ्ठल पांडुरंगा. कारण आहे ना मागच्या वेळेस काय झालेलं माहितीये का, गावी गेलो त्यावेळेस आपली तुळस सुकून गेलेली. तुळशीला कसं नाजूक असतील या लगेच सुकती, तिला पान नसलं तर. अरे बापरे, हे जरा तर फायनली झाली आता लावली छान तुळस. आता येऊ दे चांगली, बरेच दिवस नव्हती तुळस. तुळस नसल्यावरती कसं छान वाटत नाही, पूजा वगैरे केली तरी तुळशीला पाणी घातलं की छान वाटतं. तर आता झाली अंगण तर नाही, पण आपल्या ह्याच अंगण समजायचं छोटंसं, पण इथं ठेवून काहीच फायदा नाही मला. आता एक किचनच्या खिडकीत ठेवावं लागणार सही, कारण श्री श्रीसाठी बघ मी त्याला सगळं चकाचक केलं बघ, नाही तर रोज सकाळी कशी माती खाल्ली त्याने बघितली ना, तशी माती खाईन तो रोज.
हाँ.
त्याची तुळशी ठेवणारच नाही, तर झाडच उपटून काढा. किती छान माझे इथे वेल वगैरे गेले ते सगळं त्यांनी हे केलं. आता हे हॉलच्या हॉलच्या खिडकीत मी काहीच ठेवणार नाहीये.
कितने अच्छे होते हो तो.
श्रीला त्रास देतो. तुला तुला तिकडची खिडकी दाखवते, बेडरूमची कशी मस्त चका टकाटक केली मी, दाखवते आता. छान आता तुळस म्हणा मस्त आहे. ह्या मैत्रिणी हळदी कुंकाला गेलती त्यावेळेस दिलेली, मला तर खूपच आवडली. आणि छान आहे एकदम मस्त आहे. तीन आहे त्याला, तीन खालून एक फुटली. चला तुळशीचं काम झालं, फक्त आणि फक्त श्रीसाठी. मला आता हे इथलचं सगळं आवरायचंय एकदम. इथलच्या कुंड्या वगैरे उचलल्या मी. आता हे बघा इथं तुळस लावले त्याच्यामुळे कसं झालंय. चला हे व्यवस्थित सकाळ सकाळ काम करून घेतलं, कारण दोन ते तीन दिवस झाले मी रोज करल करल म्हटले आणि झालंच नाहीये. तर आज फायनली सगळं काम सोडलं आणि ह्याच्या मागं लागले, त्याच्यामुळे सकाळ सकाळ लवकरच हे झालं सगळं रेडी. एकदम छान अशी गॅलरी माझी रेडी झालेली आहे, बेडरूमची पण आणि हॉलची पण, कारण हॉलच्या ह्याच्यातल्या सगळ्या कुंड्या काढून मी इकडे शिफ्ट केल्यात. इथं पाहू शकता हे सगळं क्लीन केलं आहे, कारण इथं कपडे वगैरे सुकायला टाकते ना, त्यामुळे त्याच्यावर टिपके वगैरे पडायला नको तुळशीच्या झाडावरती. तसं तर पाणी नसतंच, कारण मशीनमधून सुकून घेतलेले असतात, त्याच्यामुळे शूज वगैरे इथं मी सुकायला ठेवले होते रात्री धुतलेले, कारण काल किल्ला पाहायला गेले तसंही शूज ते खराब केले, त्याच्यामुळे अशा पद्धतीने गॅलरी क्लीन झालेली आहे. आता श्रीपा काय करू लागत आहे, मला कपडे सुकवायला मदत करत आहे, एक एक काढून देत आहे.
Thank you. टाकून नाही द्यायचं, मग माझ्या हातात द्यायचे बा. Thank you मेरा बच्चा. ओके.
वाव,
दो दो चीजें एक साथ क्यों दे रहे हैं मम्मी को?
जल्दी जल्दी हो जाएगा ना इसीलिए.
मम्मी के इतने सारे हाथ है क्या? वो नीचे से उठा उठा के दे रहा है.
अजून दे, खालचं दे दे.
नीचे एक और है श्री, नीचे देख, नीचे देखो देखो,
दे.
रुक, वो कह रहा है रुक.
तर सकाळचे सगळे काम वगैरे आवरले आणि आता माझं चाललेलं आहे इथं ड्रायफ्रूट लाडू बनवायचं काम, कारण बरेच दिवस झालं हे मला करायचं होतं, लाडू वगैरे बनवायचे होते आणि मुलांना पण खाण्यासाठी, श्रीसाठी पण मी ह्याची पावडर वगैरे बनवून ठेवणार आहे, त्यातच थोडीफार काढून. तर डिंक वगैरे आणलेला सगळं ड्रायफ्रूट माझं बऱ्यापैकी झालेलं आहे काम करून. हे पहा इकडे मिक्स केलेलं आहे. मागच्या वेळेस जे ड्रायफ्रूट बनवले होते ते जास्तच बारीक झाले होते माझ्याकडून, म्हणजे बारीक केलं होतं पण जास्त ते आवडलं नाही कुणालाच. तर ह्यावेळेस मी थोडंसं असं दरदर कुटलेलं आहे आणि आता डिंक तळून घेणार आहे. आणि कारण मागच्या वेळेस डिंक पण माझा राहिला होता टाकायचा, त्यामुळे वेगळे म्हणजे थोडी टेस्ट वेगळी लागत होती. ह्यावेळेस मी आता डिंक वगैरे टाकून मस्त असे लाडू रेडी करणार आहे. आणि ड्रायफ्रूटचे लाडू हे खूप हेल्दी असतात, त्याच्यामुळे मुलांसाठी बनवलेले आहेत आणि ह्यांच्यासाठी पण. आणि हां, असं नाही की त्यांनीच खाल्ले पाहिजे, आपण सगळ्यांनी खाल्ले पाहिजे ड्रायफ्रूटचे लाडू. तर इथं मी डिंक वगैरे भाजून घेत आहे, मस्त झालेलं आहे. आणि इथं सगळं रेडी झालं आहे. तर आता मी मिक्स केलं आणि पुन्हा लाडू बनवायला घेतले. पटापट लाडू बनत नव्हते कारण ह्यावेळेस मी टाकलेलं त्याच्यामध्ये गुळच नाही टाकलेला आणि जास्त मी तूप पण नाही टाकलं. खूप कमी तुपात आणि बिना गुळाचा, बिना गोड, फक्त ड्रायफ्रूट ओनली मिक्स करून हे लाडू बनवलेले आहेत आणि छान एकदम दिसतात पण खूपच मस्त. तर इथं माझे आता बऱ्यापैकी झालेले आहेत बनवून, तुम्हाला दाखवते लास्टला. चला मग, तर पाहू शकता आता झालेले आहेत आपले ड्रायफ्रूटचे लाडू, एकदम सॉफ्ट आणि मस्त, खाल्ल्यानंतर खूप छान लागले.
मस्त असे लाडू आपले रेडी झालेले आहेत. तर बरेच दिवस चाललं होतं लाडू बनवायचं, तर आपले लाडू मस्त असे छानसे रेडी झालेत.
एक खाऊन पाहिले ना तर एकदम मस्त फ्लेवर त्याला आलेला आहे. चला आता संध्याकाळी जायचं आहे फिरायला थोडं बाहेर, म्हणजे दूध आणण्यासाठी. दूध आणल्यानंतर आम्ही थोडंसं इथं बसलेलो आणि श्री, मी एका जागेवर बसते पण श्री काय बसत नाही आहे.
पायाला होतं ते लागलं पायाकडे आला पायाला कोणाला?
पहा तुम्ही कसं फिरतो.
तुझ्या लेकीला, बारक्या लेकीला, छोटी मुलगी.
कोणाला
आजकाल ते आजार हे जे आता तुम्ही मोतीबिंद म्हणता ना, मुलाला, छोट्या मुलाला पण, म्हणजे काय वयाचं भान नाही.
थांब थांब थांब, पकडू का रे?
काय नाही, बिन दारुड्याला पण घ्या.
ओ दीदी आली, दीदी दीदी. तुम्हाला काय आणलं?
हमने भी
अयो.
जलवा जलवा.
चेजी इकडं आण त्याला परत, चेजी इकडं आण ना.
एक मिनट रुको मैडम, हमें मैडम को थोड़ा स्टाइल में दो. जलवा जलवा आ आ जलवा आ, जलवा आ, जलवा.
क्या जलवा.
ए स्टाइल है, स्टाइल है, मैडम की स्टाइल है. जलवा असली की लड़की लग रहा है. जलवा जलवा, ए जलवा, तेरे घोड़ा आ गया. जलवा आशीर्वाद.
आशीर्वाद.
इधर से, इधर से, इधर से नहीं, इधर से, इधर से नहीं, इधर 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 से, इधर इधर से.
अरे क्या चल क्या रहा है तुम?
दीदी कपड़े बाय.
हॅलो हॅलो करना, हॅलो.
नहीं, टट्टा कर लूंगा मैं तो. टट्टा.
अयो अयो अयो, म्हणजे हेड
मामा जलवा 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 जलवा.
या ग, मला वाटलं वडा.
मॅडम जलवा जलवा
ह्यांचं. अयो अयो, अहो अहो अहो, प्लीज प्लीज, शकल दिखाव ना एक बार.
मैडम जलवा. टकली टकली, ये लो मैडम आपके बाल, टकली के बाल. बाबा.